बाहेर घरातून घरातून बाहेर काढ.
काय असं बोला ना. अगं अंजू,
पुढं शाळेच्या पलीकड त्या घराकड. आज मला मूड नाही.
बाई, ही मुलगी तुमची सुंदर आहे, बांधा बिंदा सुंदर आहे, शरीर यष्टी सुद्धा चांगली आहे,
हो आवडली तुम्हाला?
पण हे झटका लय भारी आहे. कुठं वड्याकडं ऊसात पाचशे रुपये घेईन.
पाचशे नालाय का
ह्या पुरीचं लग्न करायचं बाई? हा? अहो मुलगा आमचा साधा सुद्धा मुलगा आहे का? आम्हा इस्टेट भरपूर पैसा आहे, त्याच्याकडे दररोज दुधावाला येतो, पेपरवाला येतो. सांग बरं त्याला.
नाही तर काय बाई, असा झटका घरावर नेल्या हो. माझ्या घरी एक एक माणूस आहे तिला. दुधावाला आहे, पेपरवाला आहे, भाजीपाल्यावाला आहे, किराणावाला आहे. असं एक झटका मारला का दूधवाला आत, एक झटका मारला का पेपरवाला आत, तो बाहेर जायचं नावच घ्यायचं नाही.
वेडेत का तुम्ही? तुम्ही असं मनामध्ये आणू नका. ती माझ्या मुलीचा झटका तसा काय तुम्हाला सांगू का? ज्या टायमाला माझ्या मुलीच्या टायमाला मला दिवस राहिले होते, सूर्याला ग्रहण लागलं होतं, त्यावेळी माझी नजर त्या ग्रहणाकडे गेली आणि कोणतरी मला काय म्हणे, मी असं केलं, ती माझी मुलगी तशीच करायला लागली.
हा हा
पण देखणं पाखरं किती सांगा बरं. अहो तसं डोळ्यावर जाऊ नका तुम्ही तिच्या, बघा बरं किती सुंदर आहे ती.
अहो बॉडी बिडी चष्मा टाईट फिट हो, शो बँड झालाय ना.
पसंत नाही?
कश
थांब ना, उन्हा पाण्याचं मला बघू दे ना. ए, काय मॉडेल आहे यार. वन मी त्या साईडला भडकले गरम झालाय.
जख मारायला चाललाय फरक
काय कसं बोलता? ए बाबा काय म्हणतोय?
नाही नाही, चांगली दाखवा.
चांगले ही जिथं आणले तिथं घाला नाही.
ही पसंत नाही? नाराज होऊ नका, दुसरी पण मुलगी आहे, जा बाई जा.
ए अरे वय
ही मुलगी पसंत नाही तुम्हाला?
कशाला बाई असं दाखवतं, दुसरं एखादं चांगलं मॉडेल
चांगलं मॉडेल दाखवा.
दुसरी बोलू?
हे
अगं गीतांजली,
गीतांजली. थांबा, ए थांब, गिरणीत हात जाईल बाई. इथं सेल डाऊन होत नाही का?
का बरं?
सारखं राहता चालूच आहे ना.
हा ना, ती तिच्या हाताचा तसा हे प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
काय झाले, लहानपणीच तिच्या हातातून वारे गेलं तर पॅरलेक्सचा झटका झालता तिला, पॅरलेक्स आलता हो तिला, त्याच्यामुळे ती तशी.
अरे अरे अरे, बाईनी एकही आवलत चांगली काढली.
हो
बाई, ही मुलगी तुमची,
बापरे, तुम्ही माझ्या मुलीच्या त्या हातावर जाऊ नका.
हा खटका सारखा चालू असतो.
माझी मुलगी हा
मग हिला नवऱ्याची काय गरज आहे? उठी उठी गोपाला.
काय बोलता तुम्ही?
तो सारे धंदा चांगला आहे. चलो.
कमीच बीच लग्न.
तुम्हाला खरं सांगू, त्या माझ्या मुलीच्या हातावर जाऊ नका. माझी मुलगी घरामध्ये कितीही पाहुणे येऊ द्या, त्या हाताने स्वयंपाक करते.
बा या हाताने?
हो, स्वयंपाक इतका सुंदर करते माझी मुलगी.
अरे वा वा वा, हे डाळ भात येतो.
डाळ भात सुद्धा बनवती.
अरे वा वा वा, चपाती येते ना?
चपात्या, चपात्या जर का तुम्ही खाल्ल्या, तोंडात चपाती विरघळती, इतकी सुंदर चपाती त्या हातानेच करती.
हा हा या या हाताने लाटणं कोणत्या हातात धरते?
हो, त्याच हातात.
हिला काय गरज आहे लाटणं हातात येतं, दांडक्या चालू आहे, दान दान दान.
काय कसं बोलता तुम्ही बावटवाणी? हा
अहो सार हिला मटणाचं कालवण येत असेल बाई.
येत ना मग सुंदर करते.
माझ्या मित्राला मटणाचं कालवण लय आवडतं.
हा काय
मटण बघितलं की दोन दोन किलोमीटर अगोदरच जात्यात, एवढं मटणाला आवडे.
बापरे, होय,
हा मटणाचं कालवण करते म्हणलं मिरची पावडर हे सगळे अशा हातात टाकतात.
मसाले वगैरे सगळी त्याच हाताने टाकते ती.
बाई तुमच्या पाया पडतो, हे मिरची पावडर हे हातात देऊ नका, राणीच करून टाकेल.
हा,
हा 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 हा.
अहो तिला जजमेंट आहे तेवढं, तुम्ही काय पुढचं बोलता?
भाजीपाला कापते ती, कोथिंबीर, अ, टमाटे, कांदे, ढोबळी मिरची.
सगळं कापती, सगळं सगळं. हो हो हो.
कृपया नम्रतेची विनंती आहे, चाकू त्या हातात देऊ नका. अगं या सगळ्याची नडे रे.
अय लय माझ्या मुलीचं माप काढलं तुम्ही. तुम्हाला ही मुलगी पसंत आहे, मी एकच दाखवणार आता.
मा- मला बघू दे ना. अरे वा वा, इकडे रे. हा हा, एक नंबर आहे.
काय काय काय
पोरीला किती माणूस की आहे. तुला काय म्हणते ती? जेवण करून घ्या.
जेवण करा, पोट फुगून मारा, वाटोळ करा तुम्ही.
नाही का पसंत? मी आता फक्त एकच मुलगी दाखवणार.
अहो कशाला या,
नाही पसंत पडली ना तर तुम्ही गप गुमान इथून निघून जायचं.
अहो दुसरी एखादी दाखवा.
जाऊ दे बाई, जा.
हे बघा एखादी पसंत पडते की नाही, चला आपलं नाही तर काय.
एक दुसरी एक मुलगी आहे, नाराज होऊ नका तुम्ही.
हा
एक मुलगी इतकी सुंदर आहे, काळी सावळी, पण नाका डोळ्यात लई छान दिसायला.
हा हा बोला बरं.
पहा तुम्ही, बोलू अगं संजीवनी.
दाबा अजून अजून दाब, अजून दाब, दाब जरा बरं वाटतं, दाब. हा दाब. हा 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 वा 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 वा. हिने दाबून दाबून सगळ्या दोन्ही साईड माझ्या कमी करून टाकल्या. हे सारखं दा हे चालूच आहे बाबा सारखं. मग हे व्यायाम मशीन आहे का?
ऐका ना, ऐका ऐका, तुम्ही परत म्हणता एक गोष्ट सांगितली नाही म्हणून मी सांगते. माझी मुलगी आंधळी आहे बरं का,
हा आंधळी बरोबर लग्न करायचंय
दिसत नाही हो तिला.
अरे ओ कुमार, अरे पैसा कमवायचं मशीन आहे, माहिती नाही?
कसं काय?
अरे हिला दर्ग्यात घेऊन जायचा, रोमाला राहायचा.
हा आथरायचा
हा तू खाली बसायचं, तुझ्या डोक्याच्या वर बसेल असं करीत. भरते झोली मेरी या मोहम्मद.
हो, चर्चा चालली बाई माझ्या मुलीची.
हराम गोरा भीत मागायला लावतो का मला?
नाही का पसंत तुम्हाला?
कशाला बाई असं अवघड?
जाऊ दे हो, तू जा बाई, जा जा बाई.
हा.